नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आज आम्ही चाललो आहे कोल्हापूरला आई अंबाबाई आणि ज्योतिबाच्या दर्शनाला. तर खरं तर काल जायचं होतं, पण पावसामुळे भुईमुगाचं काय काम कंप्लीट झालं नाही, त्याच्यामुळे आई पण आणि बहीण पण त्यांचं कॅन्सल झालं. तर मग शेवटी आता आम्ही चाललो, कारण मग आमची सुट्टी आता संपती आहे, त्याच्यामुळे परत वेळ नाही मिळणार जायला, तर म्हणून चाललोय. तर चला तुम्ही पण सोबत, तुम्हाला पण दाखवते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमचं पण दर्शन होईल. चला.
Keep left to continue on Devwadi, Bhilewadi, Karad Road.
तर बघा, आम्ही घरून निघालो. थोडासा उशीर झालेला, एकदम सकाळी पण असं निघालो नव्हतो. तर कराडमध्ये तर छान होतं असं वातावरण, काही असं वाटलं नाही कराडमधून निघाल्यानंतर. पण पुढे आम्हाला पाऊस लागला. तर या माझ्या भाच्या आहेत, एक बहिणीची मुलगी आणि एक भावाची मुलगी. आणि नेहमीप्रमाणे तस्मय त्याच्या सीटवरती झोपलेला. तर आम्ही निघालो घरून, तर आम्हाला वाटलं पण नव्हतं का आम्हाला पुढे पाऊस लागेल म्हणून. पण हे बघा, आम्हाला कोल्हापूर 11च किलोमीटर राहिलं होतं, तिथून आम्हाला पाऊस लागला होता. आणि कोल्हापूरमध्ये एंट्री केल्यानंतर तर खूप जास्त पाऊस होता. तर कोल्हापूरमध्ये बघायला खरंच खूप छान छान गोष्टी आहेत. महालक्ष्मी आईचं मंदिर, पन्हाळा, रंकाळा, शाहू पॅलेस असं खूप काही. आणि हॉटेल आणि जेवण तर खरंच खूप छान मिळतं तिकडे. पण पाऊस चालू होता, त्याच्यामुळे आमचं सगळंच राहून गेल्यासारखं वाटलं. तर आम्ही कमानीच्या इथं खूप वेळ थांबलो होतो, जी एंट्रीची सुरुवातीची कमान आहे तिथे. तर तेव्हा तर खूप जास्त पाऊस होता, तर आम्हाला असं वाटलं आम्ही तिथूनच आता घरी यावं की काय, असाच विचार चालू होता आमचा. पण थोडासा पाऊस कमी झाला. मग पाऊस कमी झाल्यानंतर मग मी पूर्ण साडीचा पदर घेऊन एकदम फास्ट अशी मंदिरापर्यंत आम्ही पोहोचलो. मी तस्मैला पूर्ण पॅक केलं होतं, कारण म्हटलं तो भिजायला नको. आणि आम्ही लाईनमध्ये उभे राहिलेलो, तर आमच्यासारखंच बाकीच्या लोकांची पण अशीच धांदल उडालेली. आणि म्हणजे नवरात्री होऊनच गेली होती, त्याच्यामुळे तिथे सगळं फुलांचं असं डेकोरेशन होतं, ते साफसफाईचं पण काम चालू होतं. आणि मंदिरात जायला लाईन पण लागली होती. म्हटलं दर्शन घ्यावं आणि आमच्या दर्शनासोबतच तुम्हाला सगळ्यांनाही दर्शन होईल आईचं, म्हणून मग त्या हिशोबानं आम्ही गेलो होतो. म्हटलं काय होतंय काय, पण खरंच छान झालं दर्शन आमचं. आणि हे बघा, तुम्ही पण दर्शन घ्या. तर तिथं खरं अलाउड नाहीये शूट करायला, फोटो काढायला, पण जेवढं शक्य झालं तेवढं घेतलं. तर हे बघा, लाईव्ह दर्शन होतं. तर सेम असंच रूप आतमध्ये आईचं होतं. जेवढं दिसलं तेवढं घेतलं. तर म्हटलं तुमचं पण दर्शन व्हायला पाहिजे म्हणून मग ते शूट केलं होतं. आणि नंतर आम्ही दर्शन मस्त झालं, आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर मात्र पाऊस जवळपास गेलेला होता आणि तेव्हा बरं वाटलं. म्हटलं बरं झालं आपण घरी नाही गेलो, कारण तिथे येऊन रिटर्न जायचं म्हणजे आम्ही खरं नाराजच झालो होतो. पण तस्मैसाठी आम्हाला रिस्क नव्हती घ्यायची. पण छान झालं आईचं पण दर्शन आणि आईची पण इच्छा होती आता आलोय तर बिना दर्शनाचं नको पाठवायला म्हणून. तर छान झालं दर्शन. आणि मग तिथंच हे बघा, अशी दुकानं आहेत भरपूर. तर तिथे मी हा आईचा पूर्ण सेट मला मिळाला आणि मी घेतला आणि बाकी थोडंसं गळ्यातलं वगैरे घेतलं. पण मी सांगते तुम्हाला का हे जी दुकान आहेत ना, तुम्ही इथे न घेता मंदिरातून बाहेर पडल्यानंतर तिथं पण खूप लाईनमध्ये दुकानं आहेत. तिथलं मी शूट नाही केलं. तर 100 रुपयेपासून तिथं गळ्यातले खूप छान मिळतात. तर कधी तुम्ही गेले तर तुम्ही इथे न घेता बाहेरच्या बाजूला आहे तिथं घ्या, कारण खूप छान छान ज्वेलरी आहे तिथे पण आणि स्वस्त पण आहे. तर आमचं असं दर्शन झालं छान.
आम्ही कोल्हापूरवरून निघालेलो आहे. आता पाऊस पण थांबलेला आहे. तर गेलो तेव्हा भरपूर जास्त पाऊस होता. तर म्हटलं दर्शन होईल नाही होईल, थांबायचं की नाही थांबायचं काही समजत नव्हतं, कारण तस्मय खूप छोटा आहे. म्हटलं तो पण भिजेल. पण खूप छान झालंय दर्शन आणि आम्ही आता निघालोय. तर म्हटलं कोल्हापूरला आलोय तर मग मिसळपाव तर खायलाच पाहिजे. तर आम्ही आता इथे चाललोय, मिसळपाव खाऊ, कॉफी पण घेऊ आणि मग आम्ही कराडला जाऊ. तर आता ज्योतिबाला जायचं काय पॉसिबल नाही, कारण 5 वाजलेले आहेत. तर मग तिकडं काय जाणं शक्य नाहीये, पावसाचं वातावरण आहे. तर मग चला तर.
आम्हाला इथे खूप छान मिसळ मिळाली. मटका मिसळ आम्ही घेतली होती आणि तस्मैला तिथल्याच त्या काकांनी घेतलं होतं. म्हटले तुम्ही शांत निवांत छान असं खाऊन घ्या, मी घेतो तोपर्यंत. तर तो पण छान राहिला त्यांच्याकडे आणि मग त्यांनी घेतलं तोपर्यंत आम्ही मस्त मिसळवरती ताव मारलेला आणि नंतर आम्ही कॉफी घेतली. तर हे बघा, सगळं खायला पाहिजे असतं तस्मैला. तर त्याला असं झालेलं मला पण कॉफी पाहिजे.
तर बघा कसा प्यायला बघतोय आणि गरम पण होती, तर त्याला नाही दिली आम्ही. तर आम्ही तिथून निघालो आणि खरं असं झालं का आम्ही कोल्हापूरला गेलो पण फक्त आई अंबाबाईचंच दर्शन झालं, आम्हाला दुसरीकडे कुठेही जायला नाही मिळालं. रंकाळा सुद्धा नाही, आम्ही तिकडे पण नाही गेलो आणि पन्हाळ्याचा तर विषयच नव्हता, आम्हाला ज्योतिबाला जायचं होतं, तर तेही आम्ही कॅन्सल केलं कारण खूप उशीर झालेला, पाऊस होता आणि ज्योतिबाला जायचा रस्ता थोडासा वरती जायला आहे, त्याच्यामुळे मग आम्ही कॅन्सल केलं, कारण म्हटलं परत तस्मय पण आहे. तर तिथून मग म्हटलं आपण कराडमध्ये जाऊया. तर आम्ही इथे पोहोचलो बघा कराडमध्ये. तर खूप छान आहे कराड पण. आणि कसं असतं ना, जेव्हा आपण आपल्या सिटीपासून लांब जाऊ ना तेव्हा त्याची अजून किंमत वाढते किंवा किंमत कळते आणि आपण खूप मिस करतो. तसंच माझं होतं. तर इथे प्रीती संगम म्हणून आहे, स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण त्यांची समाधी आहे इथे. तर खूप छान गार्डन आहे. तर पाऊस होता, तुम्ही बघताय सगळं ओलं ओलं झालंय त्याच्यामुळे. आणि आम्हाला 7 वाजले होते पोहोचायला. तर खूप छान गार्डन आहे, कधी तुम्ही गेले तर तिथे नक्की जा. तर बाहेर तिथे सगळे स्टॉल असतात, तर तेही खूप छान असतात. नाही आम्ही कराडमध्ये गेल्यानंतर पाणीपुरी खाल्ल्याशिवाय तर मी तिथून कधीच जात नाही. तर लहान मुलांचं खेळायला वगैरे पण आहे. तर खूप छान मोठं गार्डन आहे आणि कृष्णा कोयना नदीचा संगम आहे तिथे. आणि हे बघा आता उशीर झालेला त्यामुळे तिथून ते बंद होतं, त्यामुळे समाधी स्थळावरती आतमध्ये नाही जायला मिळालं. तर हे आहे ती समाधी आहे इथे आणि बाकीचे पण मंदिरं वगैरे आहेत. आणि तिथून अंधार असल्यामुळे ते नदीचा संगम पण नाही दिसत. तर कधी तुम्ही कराडमध्ये गेले तर या ठिकाणी तुम्ही नक्की जा आणि खूप छान आहे. तर मला आठवतंय आम्ही जेव्हा मी कॉलेजला होती आणि जेव्हा प्रॅक्टिसला ग्राउंडला जायची तेव्हा आमचे सर आम्हाला इथे आणायचे. तर तेव्हा पाणी पण कमी असायचं, तर त्या वाळूच्या रेतीमध्ये आम्हाला सकाळ सकाळी आम्हाला प्रॅक्टिस करावं लागायचं. तर खरंच खूप मिस करते मी ते दिवस.
आम्ही दिवाळीला गावी गेलो होतो तेव्हाचा हा व्हिडिओ आहे.
पण.
तर तेव्हा कोल्हापूरला गेलेलो, तर तेव्हा काय अपलोड करायला मला वेळ नाही मिळाला. त्याच्यानंतर दिवाळी हे ते सगळे सण चालूच होते, त्याच्यामुळे मी आत्ता अपलोड करतेय. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तर मला कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच छान व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.